छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचा, पराक्रमाचा वारसा असलेल्या गडकिल्ल्यांचे संवर्धन राज्य शासनामार्फत केले जात आहे. तसेच स्वराज्य निर्मितीसाठी प्राणपणाने लढलेल्या मावळ्यांच्या कार्यातून पुढच्या पिढीला प्रेरणा मिळावी म्हणून ऐतिहासिक स्थळांचा, गावांचा विकास केला जात आहे. या अंतर्गत उमरठ येथील नरवीर तानाजी मालुसरे यांचे समाधीस्थळ सुशोभीकरण आणि परिसराचा विकास करण्यासाठी 10 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केले. तसेच या परिसराचा विकास करण्यासाठी निधीची कमतरता भासू देणार नसल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. पोलादपूर तालुक्यातील उमरठ येथे नरवीर तानाजी मालुसरे यांच्या 354व्या पुण्यतिथीनिमित्त नरवीर तानाजी मालुसरे यांचे समाधीस्थळ व परिसर सुशोभीकरण कामाचा शुभारंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमास उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत, खासदार सुनील तटकरे, आमदार भरत गोगावले, जिल्हाधिकारी किशन जावळे, ज्येष्ठ इतिहासकार आप्पासाहेब परब, स्थानिक समिती अध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. या समाधीस्थळाचे सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत सुशोभीकरण होणार असून यामध्ये शिवकालीन जननी कुंभळाजाई मंदिराचे सुशोभीकरण, समाधी प्रवेशद्वाराजवळच्या कमानीचे बांधकाम, बुरुजाचे बांधकाम, प्रसाधन गृहे, अंतर्गत रस्ते, कॉन्क्रीट गटार, कंपाऊंड वॉलचे बांधकाम ही कामे करण्यात येणार आहेत. तसेच रायगडाच्या पायथ्याशी पाचाड येथे उभारण्यात येणाऱ्या शिवसृष्टीसाठी 50 कोटी देखील मंजूर केले आहेत. या सर्व कामांसाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात येईल, असेही त्यांनी यावेळी सांगितले. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, राज्य शासनामार्फत आग्र्याला देखील छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात येत आहे. याबरोबरच स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचे तुळापूर येथील बलिदान स्थळ आणि शिरूरच्या वढू येथील समाधीस्थळाचं भव्य स्मारक उभारण्यात येत आहे. पालकमंत्री उदय सामंत यांनी नरवीर तानाजी मालुसरे यांचे समाधीस्थळ आणि परिसराचे सुशोभीकरण करताना त्यांच्या वाड्याचे देखील या निधीतून सुशोभीकरण करण्यात येईल, असे जाहीर केले. तसेच या परिसरातील जिल्हा परिषदेच्या विश्रामगृहाचे देखील जिल्हा वार्षिक योजनेच्या निधीमधून प्राधान्याने नूतनीकरण करण्याच्या सूचना पालकमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना यावेळी दिल्या. यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी या भागाच्या विकासासाठी राज्य शासनामार्फत प्रभावी उपाययोजना करण्यात येत असल्याचे सांगितले. यावेळी ज्येष्ठ इतिहासकार आप्पासाहेब परब यांना नरवीर तानाजी मालुसरे शौर्य पुरस्काराने गौरविण्यात आले. vista news मराठीसाठी उपसंपादक संदीप जाबडे, पोलादपूर.
50 कोटीच्या निधीचं पत्र त्यांनी तिकडून आम्हाला रात्री 8 वाजता पाठवलं.
साहेब, डबल अभिनंदन आपलं रायगडच्या वतीने पण. तटकरे साहेब हसतायत खतखता. वस्तुस्थिती आहे ती बोलतोय आम्ही, कारण जे जे आम्ही सांगतोय मागतोय या शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक भूमीमध्ये तटकरे साहेब कुठेही आकडता हात घेतलेला नाही आहे मुख्यमंत्र्यांनी. आणि रायगडची शिवसृष्टी या महाराष्ट्रामध्ये कुठे नसेल अशा प्रकारची आपण सगळ्यांनी मिळून करूया.
सगळ्यांच्या दृष्टीनं, आपल्या देखील दृष्टीनं अतिशय ऐतिहासिक दिवस आहे. नरवीर तानाजी मालुसरांच्या स्मारकासाठी जो निधी मिळालेला होता त्याचं भूमिपूजन ऑनलाईन मुख्यमंत्री महोदयांनी केलं आहे. खासदार साहेब, आमदार साहेब त्याला उपस्थित होते आणि अजूनही आराखडा हा मोठा आहे. त्याच्यासाठी भरत शेट्टींनी 10 कोटी रुपयाची मागणी केली होती, त्याला देखील मान्यता दिलेली आहे आणि अतिशय भव्य स्मारक या ठिकाणी काही दिवसात उभं राहील. प्रत्येकाच्या ठिकाणी दावा करू शकतो, परंतु हा निर्णय एकनाथजी शिंदेसाहेब, अजितदादा आणि देवेंद्रजी बसून घेतील आणि आम्हाला खात्री आहे की मान सन्मान करूनच युती होईल आणि जागा वाटप होईल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.